MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
उमरगा तालुक्यातील नगर परिषदेचं दुर्लक्ष, चौरस्ता जेकेकुर येथे लाखो लिटर पाणी वाया. प्रतिनिधी विशाल देशमुख. एकीकडे सध्या उमरगा लोहारा तालुक्यामध्ये पाण्याची इतकी बिकट परिस्थिती आहे की लोकांना प्यायला पाणी मिळत नाही. उमरगा शहरामध्ये महिनाभरातून एक ते दोन वेळेस नळाला पाणी येते. बोर, विहिरी, तलाव सगळ्यांचा पाण्याचा साठा कमी झाला आहे. आणि दुसरीकडे तेरा एप्रिल दोन हजार चोवीस पासून एल टी मोरे पेट्रोल पंपासमोर चौरस्ता येथे दोन दिवसापासून पाण्याची पाईपलाईन फुटलेली आहे आणि रस्त्याने भरपूर पाणी वाया जात आहे. याचा उमरगा नगर परिषद सीईओ यांच्याकडे पाठपुरावा केला असता त्यांनी फुटलेल्या पाईपलाईनचे मटेरियल नाही असे उत्तर दिले व सोलापूरवरून मटेरियल मागवले आहे, आल्यानंतर काम करू असे म्हटले. या फुटलेल्या पाईपलाईनचे संतोष वकारे सर व रुद्रास्वामी सामाजिक कार्यकर्ते यांनी पाहणी करून तक्रार केली आहे.
चौरस्त्यावरून
हा, बोला ना साहेब.
सर, दोन दिवस झालं इथे एवढं पाणी चाललंय रोडनं.
हो हो हायवेकडं आहे.
त्याकडं हां हां
आम्ही आम्ही सांगितले त्यांना हे करायला, दुरुस्ती चालू आहे त्याची.
कधी सर, कधी?
कालपासून चालू आहे ते सामान आणायला, सामान मिळत नाही त्याचं.
हां, सामान मिळत नाही साहेब, हे कारण झालं का सांगायचं सामान मिळत नाही म्हणजे?
हो, य नॅशनल हायवेनं पण.
हां साहेब, प्यायला पाणी मिळणार सर, तुम्हाला माहीत आहे परिस्थिती किती बेकार आहे पाण्याची.
साहेब, तुम्हाला माहिती आहे का? ए एक एक मिनटं. हां, तुम्हाला माहिती आहे कुणी कुणी बनवलेली पाईपलाईन माहिती आहे आपल्याला? कल्पना आहे का त्याची?
हां,
काय हा, ती पाईपलाईन कुणी बनवलेली आहे कल्पना आहे का त्याची आपल्याला?
बरं, आता काय याला पर्याय काय सांगा तर
ती सामान सामान हे केलं आहे, रात्रीपर्यंत होऊन जाईल ते काम. नॅशनल हायवेनं ते.
साहेब. एक तर आपल्या उमरग्यातच नाही, पार जिल्ह्यात म्हणा राज्यात म्हणा पाण्याचा किती मोठा प्रश्न आहे.
हो, हे पूर्ण पूर्ण हो, त्याची पूर्ण पूर्ण कल्पना आहे त्याची.
हम्म.
कालपर्यंत थोडं होतं, आज वाढलेलं आहे त्याचं.
लय बेकार परिस्थिती आहे साहेब.
आ हो
बघितले लोक आता इथे जवळपास चाळीस पन्नास लोक थांबलेत.
हो हां.
मग आता हे लोक रस्ता रोको करायचे तयारी आहेत, आता कसं करायचं सांगा आता.
आज नाही नाही, सामान आणायचं चालू आहे.
हम्म.
सामान आणलं की होऊन जाईल ते. सामान येईपर्यंत बंद करायला सांगितलं वरनं.
मग थांबायचं का आम्ही इथंच?
हां.
कॉक बी बंद केलेलं नाही की साहेब, कॉक तर बंद करायचे की. कालपासून प्रॉब्लेम आहे साहेब, कॉक बंद करायला किती वेळ लागतो साहेब? हं? बरं कुठं आहे सांग.
हो हो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.